मी पंजाब डक आज आहे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अन्न देणार आहे आपण सांगितलं होतं की एकतीस तारखेपासून ते सात तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन होईल तर तसं घडलं शेतकऱ्याच्या पाळ्या देखील चालू आहेत आता खूप शेतकऱ्याचे फोन येईल तर मग आता पाऊस कधी येईल तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज पाच तारखेला पाच ऑगस्टला देखील राज्यात काही भागात पाऊस पडणार आहे मग ते कुठं पडणार आहे तुम्हाला सांगतो यवतमाळ जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी थोडा पडणार आहे त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्याकडं आहे सांगली जिल्ह्याकडं आहे इकडं मंगसुरी कर्नाटक तिकडं आहे तिकडं देखील आहे म्हणजे आज देखील सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा कोल्हापूर शिरोळ कारखाना त्या परिसरामध्ये एक आज पाऊस पडणार आहे म्हणजे पाच ऑगस्टला तिकडल्या भागात थोडं पाऊस आहे पण राज्यात मग आता पाऊस कधी येणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आणखी एक दोन दिवस कामं करायला वेळ आहे मग आता पाऊस कधी येणार आहे तर आठ ऑगस्ट पासून ते अठरा ऑगस्ट म्हणजे ह्या बारा दिवसामध्ये म्हणजे आठ नऊ दहा अकरा अकरापर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर काय होणार आहे परत दोन दिवस उगार देईल त्याच्यानंतर चौदा ते अठराच्या दरम्यान परत ते मग मोठा पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष आहे पण आता हे जे आता उद्याचा जे आठ तारखेचा पाऊस येणार आहे काही ठिकाणी सातला देखील नाही मग हा कुठं पडणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सुरुवातीला आपण काय करू हा पाऊस ज्या भागात पडला नाही त्या भागात पडणार आहे शेतकऱ्याला समाधान भेटणार आहे पण सांगायचं झालं तर आपण काय करू सुरुवातीला घेऊ यवतमाळ जिल्हा यवतमाळ जिल्ह्याकडे चांगला पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे पडणार आहे हिंगोलीकडे पडणार आहे त्याच्यानंतर त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात पडणार आहे लातूर जिल्ह्यात पडणार आहे धाराशिवकर आहे बीड जिल्ह्यात आहे त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात आहे सांगली सातारा सांगली सातारा त्याच्यानंतर पुणे त्याच्यानंतर आहिल्यानगर त्याच्यानंतर कडाष्टी या भागात देखील आहे त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील आहे त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मग बुलढाणा जालना संभाजीनगर अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर म्हणजे स सांगायचं झालं तर हा पाऊस जवळपासनं सगळे जास्त प्रमाण तुम्हाला सांगू इच्छितो जास्त प्रमाण मग लातूर जिल्ह्यात एक आहे त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यात आहे हिंगोली जिल्ह्यात आहे परभणी जिल्ह्यात आहे लातूर जिल्ह्यात आहे बीड जिल्ह्यात आहे सोलापूर जिल्ह्यात आहे धाराशिव जिल्ह्यात आहे सांगली सातारा कर्नाटक बिटकिया म्हणजे तेलंगणात जरा जास्त आहे म्हणजे ह्या ह्या म्हणजे दक्षिण म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडे हे पाऊस जास्त आहे कारण की पाऊसच दक्षिणेकूनल आहे तर तुम्हाला एक उदाहरण सांगतो जे एक मन आहे ना तळ राखणारा पाणी पितो तसंच मग पाऊसच दक्षिणेकडून येणार आहे मग दक्षिण भागात जास्त पडणार आहे म्हणून ह्या लक्षात घ्यायचं म्हणजे सांगायचं झालं तर परत पुन्हा हे पाऊस काय होणार आहे थोडं थोडं पुढं सरकणार आहे मग तो कसा पुढं सरकणार आहे मग इकडं जामखेड कर्जत आशकाडाष्टी त्याच्यानंतर दोन बारामती तसा तो पाऊस पुढं पुढं सरकत आईल्यानं कडकर जाणार आहे म्हणजे आईल्यानंतर राहता राहता शिर्डी कु शिर्डी कोपरगाव असा करत करत नेपाळ नाशिक नाशिक इकडं भागामध्ये तिकडं थोडं थोडा कमी कमी होत जाईल पण तिकडं देखील पाऊस पडणार आहे आणि पिकाला मात्र जीवदान ठरणार हा पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लागायचा आणि कोपरगावच्या शेतकऱ्याचे खूप फोन आले की आमच्या भागामध्ये कोपरगाव राहतात शिर्डी श्रीरामपूर या भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे तर त्यांना सांगू इच्छितो की आता उद्याचा आठ नऊ दहा अकराचा जे पाऊस येईल त्याच्यामध्ये दे देखील तुम्हाला पडणार आहे त्याच्यानंतर नंदुरबार जिल्हे जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा या शेतकऱ्याचे फोन आहेत की आम्हाला आता पावसाची नितांत गरज आहे तर त्यांना देखील हे आठ नऊ दहा अकराचा पाऊस त्यांना देखील चांगला म्हणजे पिकाला जीवदान ठरणार असा पडणार आहे म्हणून हा अंदाज आहे पण जास्त पाऊस मात्र दक्षिण महाराष्ट्राकडं राहणार आहे दक्षिण म्हणजे द महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडून जरा जास्त राहणार आहे आणि त्याच्यानंतर जे चौदाच्या अठराच्या दरम्यान येणार आहे ती मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागे जशी परिस्थिती झाली ना समजा पूर परिस्थिती तसा ते चौदाच्या अठराचा ते पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचं शेतकऱ्यांनी काय करायचं आता ह्या दोन तीन दिवस काय होणार आहे उघड आहे तसे करा शेतीची कामं करून घ्या फवारण्या करून घ्या खतं घालायचं तर ते देखील घडून घ्या पाऊस पावसाचं काम करतो आपण आपले कामं करणे सगळ्यात महत्वाचं गरजेचं आहे तसेच आज आहे पाच ऑगस्ट मग आपण तर ता पावसाची तारीख आठ नऊ तारखेपासून सांगितलेली पण काय असतं की पाऊस लवकरच सुरू होतो सगळीकडे मग काय होतं त्याच्यामुळे मग पाच सहा सातच्या दरम्यान तुम्हाला सांगतो ह्या ह्या तीन दिवसात देखील बऱ्याच ठिकाणी पावसाचं आगमन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण तो पाऊस सुरू दूर नसणार आहे फक्त भाग बदलत पडणार आहे म्हणजे मोठ्या थेंबाचा येईन स्पीड नाही येईन पण शेतातून लगेच पाणी बाहेर निघणार आहे त्याच्यामध्ये इतकी स्पीड असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा या पावसामध्ये विजाचं प्रमाण जास्त देखील असणार आहे म्हणून हे अंदाज लक्षायचा पण राज्यात मात्र आता ना ज्या भागात अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या भागात देखील हे पाऊस पडून जाईल म्हणजे कोपरगाव बा कोपरगाव देखील श्रीरामपूर या भागामध्ये बरेच भाग असा आहे की तिथं आतापर्यंत पावसाळा गेला तरी तिथं पाऊस नाही तुम्हाला बघा मी प्रत्येक वेळेस म्हणत असतो की एक तुम्ही टीप लक्षात घ्या जा पंधरा मे ते तीस मेच्या दरम्यान समजा उन्हाळ्यामध्ये जिथं पाऊस समजा जास्त पडला उदाहरण सांगतो पंधरा मे ते तीस दर मे दरम्यान तर हे आमचं गुगळी धामणगाव आहे आमच्या गावाला पाऊस खूप पडला आणि बाजूला हिसी गाव बघा तिथून तीन किलोमीटर ना हिसीला जर नाही पडला तर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये आम्हाला दररोज पाऊस पडणार आणि त्यांना सोडून देणार मग त्यांना फक्त पिकाला जीवदान भेटणारच पाऊस पडतो आणि त्यांना आम्हाला आमच्या इकडे पाऊस पडणार दररोज दिसतो म्हणून हे लक्ष यायचं म्हणजे सांगायचं झालं तर पंधरा मे ते तीस मे दरम्यान जे पाऊस पडतो ना तो निर्णायक असतो ज्या जिल्ह्यात जास्त पडला तिथं जास्तच पाऊस पडतो म्हणून हे अंदाज लक्षायचा आहे आणि ज्या एखाद्या जिल्ह्यात ओढे नाले व्हायले आणि एखाद्या जिल्ह्यात ओढे नाही वाढले तर जेव्हा ठिकाणी वडील आले वाढले त्या ठिकाणी जास्त पडतो ही लक्षात घ्यायचं आणि राज्यात सांगायचं झालं तर पाच सहा सात आज देखील पाऊस थोडा वाढणार आहे उद्याच्याला आणखीन वाढणार आहे आणि परवाच्याला आणखीन वाढणार आहे असं वाढत वाढत बारा तारखेपर्यंत राज्यात बऱ्याच भागामध्ये पाऊस आपण टाकणार आहे म्हणजे दररोज वेगवेगळा भाग धरत धरत सगळीकडं शेतकऱ्याला जीवदान ठरणार आहे अचानक वातावरणाबद्दल झालं तर उद्याचंही एक लगेच मेसेज दिला जाईल धन्यवाद पाहू शकता हे आपला तीन बाय एकचा चा कापूस आहे एकदाच खत दिलेला आहे एकदाच खत दिलेला आहे फवारण्यानंतर चार झाले त्याच्यानंतर फवारण्या चार झाल्यात खत एकदा दिलेला आहे पाळ्या तीन झाल्यात खुरपणा दोन झालेले आणि पाहू शकता आपला हे कापूस आहे असं पिकालेलं आहे जे शेतकरी कापूस करतात त्यांना एक सांगतो की असं पानाला पान लागलंय पान की याचं वाड बंद करणारं एक औषध मारून टाक जा वाड बंद पाना पानं लागले की याचं वाड बंद करायची म्हणून असं केल्याच्यानंतर सगळ्यात चांगला त्या कापसा कापूस होतो